लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
चिंचोली गुरव मधला मुलगा म्हणजे आपला गावचा सुपुत्र महेश दादा यांनी खूप खंबीर साथ जी आहे ही साहेबांना त्यांच्या ह्या काळामध्ये दिलेली आहे. मागचे माझ्या मते सहा महिन्यापासून तो एकदम त्यांच्या पाठीमागे प्रत्येक चढाव उतारमध्ये तो त्यांच्या खरं आहे. म्हणजे जे महेश दादा म्हणाला की महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि लोकसभेचं जसं आपल्याला पिक्चर दिसलं आहे की काँग्रेसचे खासदार जे आहे ते चांगले निवडून आलेले आहे, तसंच महाविकास आघाडीमध्ये चित्र राहिलं तर मुख्यमंत्री कोण होणार हे मला तुम्हाला सांगायची गरज नाही. आपल्या येस, तर आमदार बाळासाहेब थोरात साहेब जे आहे ते मुख्यमंत्री होणार, महाविकास आघाडीचं सरकार आपलं येणार. हे आता पुढच्या आपल्याला फक्त दोन तीन महिने राहिलेले आहे, जास्त वेळ राहिलेला नाहीये. त्याच्यामुळे आपल्याला एकदम जोरात कामाला लागायचं आहे आणि साहेबांना मुख्यमंत्री पदावरती तिथे बसवायचं आहे. एवढंच मला तुमच्या सर्वांना सांगते आणि तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.